जत्रेला मिळते, जत्रेला.
आमच्या इकडे नाही भेटत.
तुमच्या इकडे नाही. सुतार.
फणस का?
सुतार. ते शब्द जोड, ते शब्द जोड. बरोबर बोललास, ते शब्द जोड. आताच पहिला का कुठचा पक्षी?
तर फणी.
हा. हा, बस.
सुतार फणी.
हा, सुतारफणी माहित नाही.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. मंडळी, बिग बॉस मराठीच खेळ हा अंतिम टप्प्यावर आला आहे. लवकरच हा खेळ प्रेक्षकांचा निरोप घेतोय. यामध्ये बिग बॉस निरोप घेतोय तर प्रेक्षकांचा नाराजी व्यक्त होत आहे. त्यात घरात फक्त 6 स्पर्धक उरले आहेत. बिग बॉसने नवीन प्रोमो शेअर करत घरात नवीन पाहुण्याची एंट्री होताना दिसत आहे. त्यामध्ये यांना बिग बॉसने नवीन टास्क दिला आहे. यामध्ये सूरजची चांगलीच धमाल होताना पाहायला मिळत आहे. यामध्ये जसे जंगल राजमध्ये सूरज आणि अंकिता प्राणी ओळखण्याच्या गमती चांगल्याच रमल्या होत्या किंवा चांगलीच मज्जा आली होती, त्याचप्रमाणे आजसुद्धा येणार आहे. कारण सूरजला पुन्हा तोच टास्क करावा लागणार आहे व टास्क खेळताना झालेली सूरजची धमाल सर्व प्रेक्षकांना पाहायला मज्जाच येणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये कोणता नवीन कल्ला होणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुकच असतात. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.